महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! श्रीराम! बसा.
लववे हे शिरमाते, ह्या संदेश आम्हाला त्या ठिकाणी राजाने दिला. म्हणून प्रत्येक तरुणाला एक विनंती करून जाईल, आम्ही जसं आता जाग झालेलो आहे, हे जागेपण कायम त्या ठिकाणी ठेवावं, एवढीच विनंती त्या ठिकाणी सर्वांना करतो. 5 मिनिटाचा मला वेळ दिला होता. डायरेक्ट फाशीला देईल हा आत्मविश्वास.
हिंदुत्वाची ज्वलंत ज्योत सिल्लोड तालुक्याचे हरिभक्तपरायण आमचे रामेश्वरजी महाराज पवार महाराज आपलं मनोगत या ठिकाणी.
विश्वास ठेवून असं जर त्या ठिकाणी झालं तर त्या ठिकाणी आम्ही एक आहोत हे आज आम्ही दाखवून दिलेलं आहे. कोणी सुद्धा त्या ठिकाणी कमजोर सोडण्याचं कारण नाहीये, एवढंच या ठिकाणी संदेश देतो. आणि जाताना एवढंच सांगतो की ज्याला माझ्या रामाचं कृष्णाचं अस्तित्व मान्य नाही, तर जिसके मुख में दांत नहीं वो चने चबाना क्या जाने, जो हिंदुस्तान की ही औलाद नहीं मेरे राम लला को क्या जाने. म्हणून त्याला त्या ठिकाणी ज्यांना हे कळतंय त्यांनी त्या ठिकाणी याचा विचार करावा. आणि तुम्हाला सर्व तरुणांना एक विनंती करून जाईल, आपल्याला आमचा धर्म जर टिकवायचा असेल तर प्रत्येक तरुणांनी धर्माच्या कार्यामध्ये सक्रिय झालं पाहिजे आणि व्यसनमुक्त राहिलं पाहिजे, एवढा संदेश या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद.
खाली आम्ही सर्व नांदतोय, म्हणून कुठल्याच पंथाच्या अधर्मी लोकांनी विचार करू नये. हा समाज विस्कटलेला आहे, यांच्यामध्ये संघटना नाहीये, यांच्यामध्ये विचार नाहीये, पण या अधर्मी लोकांसाठी, धर्माच्या कार्यासाठी आम्ही त्या ठिकाणी सर्वजण एकत्रच आहोत आणि एकत्र राहणार आहोत. एकत्र राहून आम्ही या हरामखोरांना तोंड देणार आहोत. पण त्यासाठी माझी कळकळीची विनंती आहे, दुसऱ्या धर्माला नाव ठेवल्यापेक्षा आपण सर्वांना एकीनं नांदणं, एकीनं वागणं महत्वाचं आहे. एकीचं बळ काही वेगळंच असतं, एकीचं फळ काही वेगळंच असतं. छोटस उदाहरण देऊन सांगतो.
एक एक आक्रमण यायला लागलंय. पहिलं आक्रमण तुम्ही बघितलंय, पण त्यावेळेस माझे छत्रपती शिवाजी महाराज होते. अरे म्हणून तुम्ही आम्ही आहोत, लक्षात ठेवा. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे प्रत्येक मावळ्याची भूमिका बघा राजा. अरे जीव दिलाय, प्राण त्याग केलाय, पण धर्म सोडला नाहीत. नवे नवे एक नाही, असे हजारो मावळे होऊन गेले. बाजीप्रभू देशपांडे असतील, जोपर्यंत माझा राजा.
हर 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 हर.
धन्यवाद.
डोळे जीव भरवली या कामे, कैशी कळो येतील वर्मे. सज्जन हो, आज धर्म लोप पावत चाललेला आहे आणि खरोखर या ठिकाणी जी घडलेली घटना आहे, शक्तिपीठ, शिवपीठ आणि भक्तिपीठ अशा अन्वयाच्या ठिकाणी एक घोर अशा प्रकारचं कर्म त्या ठिकाणी घडून आलेलं आहे. कारण unity is strength, unity is strength, divided we fail.
Sillod तालुक्याचे
जोपर्यंत तुम्ही एकीचं बळ एकत्र येत नाही तोपर्यंत आपलं कुठलं कार्य त्या ठिकाणी साध्य होऊ शकत नाही. कारण मी नेहमी सांगत असतो की झाडू जेव्हा एकत्र असतो तो कचरा जातो, तो स्वतःच कचरा होतो. आपल्याला कचरा होण्याची वेळ येऊ नका, अशी मी सर्वांना आग्रहाची विनंती या ठिकाणी करतो. आपण सर्वांनी या ठिकाणी
शिवाजी नहीं था तो सबकी सुनता होती थी. अशा प्रकारे आपण आपल्या धर्माचं रक्षण करण्याकरता एकजुटीने आणि म्हणून सगळ्या ठिकाणी उपस्थिती लावली. सर्वच वक्ते बोलणार आहे आणि म्हणून यानंतर
तेच काम आहे. असणारे अनेक कालापासून संत महात्मे तुम्हा मला जागी करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून सज्जन हो, आजचा जो अशा प्रकारचा मोर्चा आहे हा खऱ्या अर्थाने हिंदू धर्माने जागी व्हावं. धर्माचा जर विचार केला तर धर्म अशा प्रकारचे किती आहे सज्जन हो. मी सांगत असतोय की धर्म म्हणजे खऱ्या अर्थाने हिंदू धर्म जो जन्माला आला तो हिंदू म्हणून जन्माला आला, नंतर त्याच्यावर प्रक्रिया झाली, त्याच्यावर संस्कार झाले आणि त्याच्यानंतर त्याची अशा प्रकारची जात असं ठरलंय. पण जन्माला आला तो हिंदू म्हणून जन्माला आला. म्हणून या हिंदुस्थानामध्ये जर हिंदूवर अत्याचार होत असेल तर हिंदूंनी कुठपर्यंत झोपावं? तेवढ्यासाठी सर्वांना एक विनंती आहे, कथाकार असेल, कीर्तनकार असेल, प्रवचनकार असेल, यांनी
धन्यवाद बाबा. यानंतर भोकरदन तालुक्यात हिंदुत्वाची ज्वलंत ज्योत
काहीतरी
ही परंपरा सांगणारा हा हिंदू धर्म आहे. हिंद सूर्य महाराणा प्रताप पृथ्वीराज चव्हाण पासून छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांपर्यंत ही परंपरा, ही राजघराणा या भगव्या ध्वजासाठी या ठिकाणी समर्पित आहे. या भगव्याचा जन्म साधू संतांच्या वैराग्यातून आणि माता बहिणीच्या कुंकवातून झालेला आहे. या भगव्यासाठी एकत्र येण्यासाठी कोणाला निमंत्रण पाठवण्याची गरज नाही, स्वतःहून यावं लागतं या ठिकाणी.
असो किंवा
या ठिकाणी
त्याच्या पाठीमागे काहीतरी षडयंत्र असू शकतं, या शंका नाहीये.
आपल्याला
म्हणून सर्वांनी त्या ठिकाणी जागी व्हायचं आहे. जागी होण्याची वेळ आलेली आहे. तुकोबाराय म्हणले, आता जागा रे भाई नो जागा, सोड निजल्याने नारोनी भागा. आता जर तुम्ही जागी झाला नाही.
महाराष्ट्रात जन्माला आलेला हिंदू हिंदुत्ववादी झाला पाहिजे,
कोणी जाण्यासाठी शिल्लक
धर्माभिमानी झाला पाहिजे. जगातले सगळे धर्म धर्माच्या नावानं एकत्रित आले. मतदान धर्माच्या नावानं करता, उद्योग व्यवसाय धर्माच्या नावानं करता, फक्त हिंदू आहे, आओ जाओ घर तुम्हारा. मी सगळ्या भावंडांना सांगतो, बेकरी व्यवसायात या. हिंदू रामाच्या नावानं, कृष्णाच्या नावानं, शंकराच्या नावानं बेकऱ्या टाका. सध्या हिंदूंची एक भूमिका आहे, आम्हाला वडापाव खायचा आहे पण पाव हिंदूंनी बनवलेला पाहिजे. माझी तर संग्राम दादांना सुद्धा विनंती आहे, दादा तुम्हाला शक्य आहे, तुम्ही जर ठरवलं ना, एक मोठा ब्रँड तयार करा, संग्राम बेकरी, वाटू फ्रँचायझा गावागावात, आणि ओपनिंगला आपण दोघं जात जाऊ. रॅली येत होती गणेशोत्सवामध्ये, पण पोलीस प्रशासन म्हटलं हिंदूंचा उत्सव सुरू आहे, हा गणेशोत्सव झाल्यावर तुम्ही मिरवणूक काढा. तो राग मनात होता, त्यांची मिरवणूक 2-4 दिवस पुढे ढकलली. आणि तो राग कसा काढला माहितीये का? आमची एक पोलीस भगिन रस्त्यावर ड्युटी बजावत होती, ड्युटी उभी होती यांच्या रक्षणासाठी, या मिरवणूक काढणाऱ्यांच्या. लहान पोरांना पुढे केलं आणि त्या पोरीच्या डोक्यात काटा आणल्या, ऍडमिट करावं लागलं त्या पोरीला. अजूनही तिचा मेंदू जागेवर नाहीये, डोकं दुखतं तिचं रात्रीचं. पण काय समाजात तेढ निर्माण होईल, बाई तू शांत राहा का पोलीस आहे म्हणून, साधी शिपाई आहे म्हणून. एखाद्या नेत्याची पोरगी असते ना, पेटवलं असतं नारायणगाव. आणि म्हणून मी पोलीस बांधवांना सांगतो, तुम्हाला जर वाटत असेल आपली वर्दी शिल्लक राहावी, सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद शिल्लक राहावं, तर या महाराष्ट्रातल्या हिंदूंची ताकद वाढवा, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. मला माहित आहे तुमचा हेतू प्रामाणिक होता की गावामधली तेढ संपावी, गावामध्ये दंगल होऊ नये. म्हणून आमच्या हिंदू बांधवांनी जेव्हा, मी थोडं जास्त बोलतोय पण आज गरजेचं आहे दादा, संपवतो 5 मिनिटात.
हा हा, बोलतो बोलतो बोलतो, काही विषय तुमच्या लक्षात येत नाहीये. सध्या त्यांना शिकवलं काय जातंय माहितीये का? दुखवा यांच्या भावना, नडा यांना, विळा यांना, घरात बसले पाहिजे लपून, म्हणून षडयंत्र काय?
तुम्हाला, कारण नाव आता ते असेच टाकतात, यश, साई, नवनाथ. आता आमच्याकडे आहे नवनाथचं दुकान एक, नवनाथ सेंटर. एक दिवशी आम्ही उभं होतो, उभं राहिलो, काय नाही तो डॉबरमॅन आहे. हे असं आपल्याला माहिती नसतं. म्हणून हे सगळं जे आपल्याला करायचं ते बारकाईने विचारून आपल्याला विचार करून आपल्याला करायचं. म्हणून आज या सभेच्या माध्यमातून जे काय आपल्या नंदकिशोर या व्यक्तीवरती जो अन्याय झालेला आहे, या अन्यायाच्या विरोधामध्ये आपण सभा या ठिकाणी आयोजित केली आणि निश्चित
मी विनंती करतो सर्वांनी आपण जोरात घोषणा या ठिकाणी द्यायची आहे. जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम.
आलेला आहे आता आणखी याच्या अगोदरच ते जे असेल तर ते लव जिहादचं आहे.
रूपानं याच्यामध्ये ज्या ज्या कुणी एक सर्व नागरिकांना हिंदू म्हणून करायचे,
पण मानावं लागेल आपल्या सनातन बांधवांना, सनातन हिंदू धर्मांना, सनातनींना.
आपल्याला कुठल्याही प्रकारे बाहेरच्या लोकांची आवश्यकता नाही.
अरे जे लेकरं रात्रंदिवस हिंदू धर्मासाठी मागे पुढे पळत राहतात आणि ती एखादी मुलगी त्या लव जिहादाच्या, त्या जिहाद्याच्या
जसं आज सांगितलं की बांगलादेशी आले आमच्याकडं, महाराज दोन बांगलादेशी अधिकृत पोलिसांनी धरले आणि त्यांच्या गुन्हा दाखल करण्यात बांगलादेशी आहे,
जवळजवळ सापड.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्यामध्ये, आन्वा गावामध्ये जय श्रीराम म्हणलं म्हणून 40 ते 50 गुन्हे दाखल झाले.
रेकॉर्डवरती आले पोलीस रेकॉर्ड. हे फक्त दोन धरल्या गेले, असे शेकडो आलेले आहेत. आणि हे काय फक्त एका जिल्ह्यात नाही, तर आज देशाच्या वेगवेगळ्या छोट्या मोठ्या गाव खेड्यापर्यंत पोहोचलेलं आहे. म्हणून आपल्याला फार काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
जय श्रीराम कोणता नारा आहे?
आणि या काळजीमध्ये
जय श्रीराम आपल्या हिंदूच्या भावना व्यक्त करण्याचा नारा आहे.
जसं बापूंनी सांगितलं, करण्याचं काम आपण करणार आहोत.
जय जयचा नारा आहे. आणि मग तुम्ही असं म्हणल्यानंतर, जय श्रीराम म्हणल्यानंतर जर आमच्या हिंदू बांधवांवर, हिंदू लेकरांवर जर गुन्हे दाखल करत असाल बापू, काही नाही हो, फक्त जय श्रीरामच्या घोषणा दिल्या म्हणून 40.
आज राज्यामध्ये अनेक घटना सातत्याने घडत असतात. या घटना घडत असताना आपल्या सर्वांना आता पुढच्या काळामध्ये प्रचंड जागरूकता आपल्याला बाळगणं गरजेचं आहे. आता हे काय गोमांस या ठिकाणी जे टाकलं या मंदिरामध्ये, हे मंदिर आपल्या सर्वांना माहिती आहे की हेमाडपंथी मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे. हे काय अलीकडच्या काळामध्ये काय कुणी बांधलेलं मंदिर नाही. पण ही घटना ही फक्त इथंच नाही तर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
श्री रामचंद्र भगवान की, श्री रामचंद्र भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
मग हे काय करतात?
पाठीमागचा आवाज येत नाही, तुम्ही मागे लागतो मागचा. भारत माता की.
आज छत्रपती शिवरायांच्या समोर आपण सकल बांधव आज की निमित्त एकत्र आलेलो आहे. सर्वांना ज्ञातच आहे, आज आक्रोश मोर्चा खर तर श्री क्षेत्र आन्वा, ज्याप्रमाणे आपण पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जातो, त्याच पद्धतीने माघवारी असेल.
हिंदुत्वाची ज्वलंत ज्योत सिल्लोड तालुक्याचे हरिभक्तपरायण आमचे रामेश्वरजी महाराज पवार महाराज आपलं मनोगत या ठिकाणी हिंदुत्वाची ज्वलंत ज्योत सिल्लोड तालुक्याचे हरिभक्तपरायण आमचे रामेश्वरजी महाराज पवार महाराज आपलं मनोगत या ठिकाणी हिंदुत्वाची ज्वलंत ज्योत सिल्लोड तालुक्याचे हरिभक्तपरायण. धन्यवाद बाबा. यानंतर भोकरदन.